ज्याला लोक आपला नाथ मानतात.
गोरेगावमधील नेस्को सेंटरमधील ही आपण दृश्य बघतोय. मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी दाखल झालेले आहेत. शिंदे सेनेचे मंत्री देखील दाखल झालेत. काही वेळापूर्वीच उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. खरं तर शिंदे सेनेच्या या मेळाव्याला आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही देखील केंद्रस्थानी आहे. त्यामुळे या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. खरं तर हा मेळाव्यांचा सामना आहे, कारण शिवाजी पार्कमध्ये ठाकरे सेनेचा देखील मेळावा होतोय. युतीची घोषणा होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईत पाऊस पडतोय, शिवाजी पार्कवर पाऊस पडतोय, चिखलाचं साम्राज्य आहे, तरी देखील कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून आहे. मुंबईच नाही तर मुंबईसह उपनगर ठाणे, भिवंडी, शहापूर हा ग्रामीण भाग, नाशिक या जिल्ह्यातून देखील ठाकरे सेनेचे कार्यकर्ते दाखल झालेत. महिलांची संख्या देखील लक्षणीय आहे. काही मुस्लिम महिला देखील आपल्याला या मेळाव्यात दिसलेल्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण काही वेळापूर्वीच घेतलेली आहे. उद्धव ठाकरे आता या मेळाव्यातून काय मार्गदर्शन करणार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनसेच्या युतीबरोबर काय भाष्य करतायत ते बघणं देखील महत्त्वाचं आहे. ठाकरे बंधूंची जवळीक वाढलेली आहे, त्यामुळे या मेळाव्यातून उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना काय संदेश देतात हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना या मेळाव्यातून काय वैचारिक सोनं गवसतंय ते बघणं महत्त्वाचं आहे. आपण दृश्य बघतोय उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरेंचा हा ताफा आहे. शिवतीर्थाच्या दिशेनं उद्धव ठाकरेंचा ताफा रवाना झालेला आहे. शिवाजी पार्ककडे जाणाऱ्या गाड्या आपण पाहतोय. काही वेळातच उद्धव ठाकरेंचं शिवाजी पार्क इथे आगमन होईल. उद्धव ठाकरेंचा हा ताफा आपण बघतोय. विचारांचं सोनं लुटण्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. पाऊस आहे मात्र कार्यकर्त्यांचा उत्साह तसूभर देखील कमी झाला नाही. खुर्च्या डोक्यावर घेऊन कार्यकर्ते उद्धव ठाकरेंची वाट बघतायत. मंचावर ठाकरे सेनेचे सगळे नेते दाखल झालेले आहेत. हा ताफा आपण जो बघतोय हा उद्धव ठाकरेंचा ताफा आहे. खासदार संजय राऊत, आमदार सुनील प्रभू, माजी खासदार चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, अनिल परब, आमदार अनिल परब ही सगळी नेते मंडळी मंचावर दाखल आहेत. सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती उद्धव ठाकरेंची. हा ताफा आपण बघतोय हा उद्धव ठाकरेंचा ताफा आहे. काही वेळातच उद्धव ठाकरे शिवतीर्थावर दाखल होतील. उद्धव ठाकरेंच्या ताफ्याचे आपण दृश्य बघतोय. बघा, दोन दृश्य तुम्ही बघताय. मंचावरचे नेते बघा, अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत, खासदार संजय राऊत, अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार सुनील प्रभू ही सगळी नेते मंडळी दाखल झालेत. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या देखील आपल्याला मंचावर दिसत आहेत. आमदार आदित्य ठाकरे, सगळी नेते मंडळी मंचावर दाखल आहेत. सगळ्यांना प्रतीक्षा उद्धव ठाकरेंची. दुसऱ्या दृश्यात तुम्ही बघता हा उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा आहे.
काही वेळातच Uddhav Thackeray शिवाजी पार्कमध्ये दाखल होतील.
ते गाडी पळवतो हा. हा पळव.
खरं तर शिवाजी पार्क परिसरात पाऊस पडतोय, दादरमध्ये पाऊस पडतोय, मात्र कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी खुर्च्या डोक्यावर घेऊन सगळेजण उद्धव ठाकरेंची प्रतीक्षा करतायत.
गाडी लेफ्टला राहता.
शिवाजी पार्कमध्ये चिखलाचं साम्राज्य आहे, मात्र कार्यकर्ते उद्धव ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी आलेले आहेत. अनेक कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आपण पाहिली.
चला जाऊ दे, लेफ्टला राहता.
पाऊस असू दे किंवा आणखी कुठला अडथळा असू दे, आम्ही इथून जाणार नाही, आम्ही विचारांचं सोनं लुटण्यासाठी आलो आहोत, अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांची आहे. मुंबईचं उपनगर ठाणे जिल्हा असेल, ग्रामीण भाग असेल ठाण्याचा, नाशिक जिल्हा असेल, इथून कार्यकर्ते आलेले आहेत. पुण्यातून देखील कार्यकर्ते आलेले आहेत.
अरे मी सडक जाते आपली.
आपण दोन दृश्य बघतो, एक शिवाजी पार्क मधील कार्यकर्त्यांची दृश्य, किती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा हा ताफा आहे.
हा बघा ना, हा जायला देत नाही. मुद्दाम ठेवलं.
मुख्य म्हणजे ठाकरे सेनेच्या या कार्यकर्त्याला मुस्लिम महिलांची देखील संख्या आहे.
सोड लेफ्टला आपला.
नाशिक येथून मुस्लिम महिला कार्यकर्त्या देखील ठाकरे सेने. बघा दोन दृश्य आपण बघतो, एक एकनाथ शिंदेच्या गाड्यांचा ताफा तर दुसरा उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा. बघा एकनाथ शिंदे देखील गोरेगावच्या नेस्को सेंटर इथे मेळाव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले आहेत, त्यांच्या गाड्यांचा हा ताफा आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील रवाना झालेले आहेत. शिवसेनेचे दोन मेळावे, मुंबईत दोन मेळावे होत आहेत. उद्धव ठाकरे देखील रवाना झालेत, एकनाथ शिंदे देखील रवाना झालेले आहेत. या दोन्ही मेळाव्यामध्ये कार्यकर्ते विभागले गेलेले आहेत शिवसेनेचे. प्रचाराचा हा दसरा मेळावा आहे. शिवसेनेच्या मेळाव्याला तब्बल बावन्न वर्षांची परंपरा आहे, पाच दशकांची परंपरा आहे. एकनाथ शिंदे शिवसेनेतून दोन हजार बावीस मध्ये बाहेर पडले, बंड केलं त्यांनी, त्यांचा हा चौथा मेळावा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.